नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, तुम्ही स्क्रीनवर बघत असाल, तुमचं लक्षात देखील आलं असेल की आजचा व्हिडिओ कुठल्या संदर्भात आहे. तर बघा सेविका ताईंनो, ज्या मला देखील फारसं या म्हणजे मी प्रश्नमंजुषा सोडत होते, परंतु जे आपला टीपीचा ग्रुप आहे, प्रत्येक बीटाचा टीपीचा ग्रुप आहे, तर त्या ग्रुपवर आपल्याला ॲक्टिव्हिटी पाठवायची आहे. आणि जे आपले 4 शनिवार येतात, तर 4 शनिवारच्या 4 प्रश्नमंजुषा आपल्याला सोडवायच्या आहेत. कमीत कमी आपल्या 3 प्रश्नमंजुषा आणि आपले कमीत कमी 20 उपक्रम होणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे काय होणार की आपल्याला गोल्ड सर्टिफिकेट मिळणार आहे. सिल्वर, गोल्ड आणि ब्रॉन्झ असे 3 प्रकारचे सर्टिफिकेट आपल्यासाठी असतात. आणि मला देखील फारसं या गोष्टीविषयी फारसं आधी हे नव्हतं, मी फक्त प्रश्नमंजुषा सोडत होती आणि टीपीच्या ग्रुपवर फोटो जे कार्यक्रमाचे रोजचे ते पाठवत होती, परंतु जे आपल्याला हे करून टाकायचं असं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर याचा फायदा काय होणार आहे बघा भविष्यामध्ये, ही गोष्ट किती महत्त्वाची. तर आपल्याला जे आपले गोल्ड सर्टिफिकेट जितके आपले जमा होतील तितकं आपल्यासाठी आपल्या कामाचं ते आपल्या कामाचं ते सर्टिफिकेट असणार आहे, ती पोच पावती असणार आहे. म्हणजे आपण हे जे काम अंगणवाडी केंद्रामध्ये करतो तर हे काम आपण आकारयुक्त अभ्यासक्रम आपला बेस आहे आणि आपल्याला आपण पोषण ट्रॅकरचं देखील खूप सारं काम करत आहोत, परंतु वेळात वेळ काढून 4 शनिवारी आपल्याला ह्या प्रश्नमंजुषा सोडवायच्या आहेत. या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि आपल्या स्पेशल देखील आपल्याला अकाउंटला त्यांचा मेसेज येतो, त्याच्यावर जरी तुम्ही सोडवल्या तरी चालणार आहे. आणि जर कोणाला तसं वाटलं तर तुम्ही आपलं कम्युनिटीच्या ग्रुपवर देखील बऱ्याच ताई लिंक पाठवत असतात दर शनिवारी, तर तिथून देखील तुम्ही घेऊ शकता. खूप साऱ्या ताई त्या कम्युनिटीचे आपले 5 ते 6 ग्रुप आहेत त्याच्यामध्ये ॲड झालेले, तर ते देखील तिथे सोडवू शकतात. परंतु दर शनिवारची प्रश्नमंजुषा सोडवायला विसरू नका. आपल्यासाठी आपले हे सगळे सर्टिफिकेट आपल्यासाठी भविष्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता बघा, हे झालं आपलं प्रश्नमंजुषेच्या संदर्भात. प्रश्नमंजुषा सोडवणं म्हणजे आपल्या अभ्यासामध्ये, आपल्या नॉलेजमध्ये आणि आपलं आकारयुक्त अभ्यासक्रमामध्ये आपलं भर होणं, म्हणजे आपल्याला, कारण की तिथं सर्वांगीण विकासावरच आपल्या प्रश्नमंजुषा असतात, त्याच्यामुळे प्रत्येक प्रश्नमंजुषा ही दर शनिवारी सोडवली गेली म्हणजे तेवढंच आपल्या आठवड्यातलं आपल्याला जे आपण उपक्रम घेतो त्याच्यावरच ते असतात. त्याच्यामुळे चुकूनही प्रश्नमंजुषा सोडवायला विसरू नका. जरी राहून गेली तरी नंतर सोडवा, परंतु प्रश्नमंजुषा ही सोडवाच ताईंनो खूप महत्त्वाची आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट बघा, आपल्याला दिनांकसहित बघा आता 27 सप्टेंबर 2025, तर आपल्याला काय करायचं, आपल्याला जो टीपीचा ग्रुप असतो तर त्या टीपीच्या ग्रुपवर प्रत्येक बीटनिहाय टीपीचा ग्रुप आहे. जर तुम्ही टीपीच्या ग्रुपमध्ये अजूनही ॲड झाला नसतील तर आपल्या परीक्षिका मॅडम यांना सांगा, त्या तुम्हाला ॲड करतील. जे ग्रुप ॲडमिन असतात ते आपल्याला ॲड करतात.
आणि याचं महत्त्व मला देखील ज्यावेळेस आमच्या जळगाव जिल्ह्याचे आकारयुक्त अभ्यासक्रमाचे जे अधिकारी आहेत ते ज्यावेळेस आमच्या बीट प्रशिक्षणाच्या दिवशी आले आणि त्यांनी प्रशिक्षण घेतलं आणि त्यांनी महत्त्व सांगितलं, तेव्हा मला देखील वाटलं. आणि मी दरवेळेस कार्यक्रम पाठवत असते तरी मला गोल्ड सर्टिफिकेटला मी कमी का पडते, तर याचं देखील कारण मला खूप साऱ्या ताईंनी मागे कमेंट पण केलेली होती की ताई, आम्ही दरवेळेस ॲक्टिव्हिटी पाठवतो, दरवेळेस आम्ही या पद्धतीने टिकमार्क करून पाठवतो, तरी देखील आम्हाला ज्या कमी करतात त्यांना गोल्ड सर्टिफिकेट आहे, आम्हाला का नाही? तर ताईंनो, एक लक्षात ठेवा, हे ज्यावेळेस आपण पाठवतो बघा, ज्यावेळेस आपण हे पाठवतो, हे पाठवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, याच्या खाली आपल्याला हॅज ई आकार आपल्याला हे टाकायचे, त्याच्यानंतर 11 अंकी कोड क्रमांक आणि गावाचं नाव टाकायला विसरू नका. हे आवर्जून करा, आपण पूर्ण 11 अंकी कोड नंबर आपला टाकलाच गेला पाहिजे आणि हॅज ई आकार हे देखील आपल्याकडनं टाकले गेलं पाहिजे. तर हे करूनच आपल्याला हे टाकायचं आहे. हे टिकमार रोजच्या रोज आपल्याला करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्या वेळेस अशा पद्धतीने पाठवतो, ॲक्टिव्हिटी पाठवतो, तर त्या ॲक्टिव्हिटी पाठवत असताना आपण एखादा जो उपक्रम घेतो तो देखील आपल्या माध्यमातून जाणं खूप महत्त्वाचं आहे. आपण अंगणवाडी केंद्रामध्ये कशा पद्धतीने उपक्रम घेतो, आता मी वेगवेगळे उपक्रम घेत असते ताईनो, मी फक्त व्हिडिओच करत नाही तर माझ्या अंगणवाडी केंद्रामध्ये लाभार्थी देखील असतात. मी तितकंच पूर्वशालेय शिक्षणाला देखील तेवढाच वेळ देते आणि मला कुठल्याही कामामध्ये मला त्याच पद्धतीने कामात झोकून द्यायला देखील खूप आवडतं. तुम्ही म्हणाल की ताई स्वतःचं स्वतः हे करतात, तर अजिबात नाही. मला आतापर्यंत 3 पुरस्कार मिळाले, तर ते पुरस्कार हे मला माझ्या कामावरच मिळाले आहेत. त्याच्यामुळे मला कुठलंही काम खूप मनापासून करायला आवडतं. मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देखील त्याच पद्धतीने सांगत असते आणि आकारयुक्त अभ्यासक्रम असेल तो देखील त्याच पद्धतीने सांगत असते. बघा, आपल्याला मुलांच्या वेगवेगळ्या आपल्याला आकारयुक्त अभ्यासक्रमामध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी शिकवलेल्या आहेत किंवा ते पुस्तकामध्ये आहेत किंवा आपण ॲडिशनल देखील. आणि आता जी आपल्याला प्रश्नमंजुषा येत आहेत तर त्या प्रश्नमंजुषेच्या व्हिडिओमध्ये देखील आपल्याला खूप साऱ्या अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज देखील आपल्याला मिळत आहेत. सगळ्या ॲक्टिव्हिटी आपण करण्याचा प्रयत्न करायचा. तर तुम्ही जर बघितलं तर बघा कशा पद्धतीने मुलं तोल सांभाळून म्हणजे आपल्याला आता मी माझ्या पद्धतीने काही गोष्टी स्वतः वेगळ्या करते, तसं आपण बघू शकता. आणि अशा पद्धतीने जर आपण अंगणवाडी केंद्रामध्ये उपक्रम जर घेतले तर आपल्या अंगणवाडी केंद्रातील मुलांची उपस्थिती देखील वाढायला लागते आणि मुलांना दररोज अंगणवाडीची गोळी देखील वाढते, हा एक फायदा होतो. मग आपल्याला गोल्ड सर्टिफिकेट मिळवण्यासाठी आपल्याला आधी टिकमार, एक टिकमार रोजची करायची आहे. ते त्या टॅलीशीट जे आपलं टिकमारचं आहे ते भरून द्यायचं आहे. त्याच्यासोबत आपल्याला एक असा पद्धतीचा जो आपण ॲक्टिव्हिटी जेव्हा जो फोटो काढलेला आहे तो आपल्याला पाठवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण जी प्रश्नमंजुषा सोडवतो ती बघा, आता जर तुम्ही इथं पाहिली तर बघा आपल्याला स्पेशल जे आपलं अकाउंट आहे आयसीड अंगणवाडी, तर त्यांच्या माध्यमातून आपल्याला स्पेशल अकाउंटला जरी आपल्याला प्रश्नमंजुषा आली तर तिथं देखील आपण प्रश्नमंजुषा सोडवू शकता किंवा टीपीच्या ग्रुपवर देखील लिंक पाठवली जाते आणि अशा पद्धतीने आपल्याला अगदी इतकं माहितीपूर्ण असतं. दर महिन्याची जी प्रश्नमंजुषा असते ती खूप उपयुक्त आणि खूप अशी कामाची आपल्याला असते. तर बघा, इथे जर तुम्हाला मी दाखवलं तर बघा, ह्या महिन्याची जी प्रश्नमंजुषा आहे 27/9 म्हणजे आजच्याच तारखेची. तर बघा, तिसरा महिना तिसरा सर्वांगीण विकास आणि यशाचे खास, म्हणजे आपल्याला प्रत्येक जी प्रश्नमंजुषा आहे खूप सारं आपल्याला बी शिकवते आणि याचाच उपयोग आपल्याला मुलांना शिकवण्यात देखील होऊ शकतो. त्याच्यामुळे प्रश्नमंजुषा सोडवली गेली पाहिजे. अगदी प्रश्न देखील इतके सोपे असतात. प्रश्नासाठी तुम्ही व्हिडिओ आवर्जून बघा, एकमेकांची कॉपी करण्यापेक्षा आवर्जून बघा. ताईनो, तुम्ही जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला ऑटोमॅटिक प्रश्नाची उत्तर येतील. मी तर कधीच व्हिडिओ पाहत नाही, परंतु ज्यावेळेस मी प्रश्न वाचते तो प्रश्न वाचल्यावर खूप साऱ्या ताई अशा आहेत, ज्या पद्धतीने मी आहे त्या पद्धतीने खूप साऱ्या ताई अशा आहेत की ज्यावेळेस त्यांनी जो प्रश्न पाहिला तर त्या प्रश्नाचं, कारण की आता जो आजचा जी प्रश्नमंजुषा आहे ती पूर्ण बोधात्मक विकासवर होतं. म्हणजे आपण जो बौद्धिक विकास होतो, जो बोधात्मक विकास होतो, तर त्याच्यामध्ये कशा कशा पद्धतीने विकास साधण्यासाठी त्याच्यामध्ये खेळण्यांचा उपयोग कशा पद्धतीने करतो याचेच प्रश्न आहेत. म्हणजे आपल्याला प्रश्न वाचल्याबरोबर आपल्याला प्रश्नाचं उत्तर येतं. एवढे आपले प्रशिक्षण झालेले आहेत, एवढे आपण दररोज कार्यक्रम घेतोय, त्या माध्यमातून आपल्याला दोन पुस्तकं मिळाले, त्या माध्यमातून आपल्याला या सगळ्या गोष्टी समजायला लागतात. किंवा जर तुम्हाला वाटतं की तुम्हाला अडचण येते तर तुम्ही व्हिडिओ प्ले करा, व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला प्रश्नाचे उत्तर देणं अजिबात कठीण नाही. अशा पद्धतीने मला आज एवढंच सांगायचं होतं की आपल्याला गोल्ड सर्टिफिकेट का मिळत नाही, तर त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगितलं. आणि गोल्ड सर्टिफिकेट मिळवायचं असेल तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे महिन्यातून आपल्याला चार प्रश्नमंजुषा सोडवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला साधारणतः 16 कार्यक्रम असतात. माझ्या मते 20 कार्यक्रम कमीत कमी आपले झाले पाहिजेत. मुळात आपले 25पर्यंत कार्यक्रम पोहोचतात, तर आपण कमीत कमी 20-22च्या रेशोमध्ये आपण राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपल्या कामाची पोच पावतीच्या स्वरूपात आपल्याला गोल्ड सर्टिफिकेट हे मिळतं आणि याची नोंद डायरेक्ट थेट केंद्रावर होत असते. ही नोंद केंद्रावर होते. त्याच्यामुळे ताईंनो, आपल्या ह्या कामाला अजिबात कमी समजू नका. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही हे केलेलं नसेल, सुरुवात केली नसेल तर लगेच करा. खूप साऱ्या ताई करतायत, मला त्यांचं देखील खूप कौतुक वाटतं आणि आपण देखील ज्यांनी केलेलं नसेल त्यांनी करा. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढची व्हिडिओ तुम्हाला ऑटोमॅटिक येईल. धन्यवाद.